ती वर बॅगेत ठेवली.
मग गावन का नाही?
काय कुठे गेले काय माहित.
एवढं कंटिन्यू बोलणं म्हणजे काय चेष्टा आहे का? आता यांना रासकल नाही इडली खासकल. हिची तर पहिल्या
बाय बाय.
इकडे बघा तयारी सुरू आहे अजून. आता अतुल काढायला केळ्याचं पान.
ती जेवला ते जेवला नाही म्हणत्या.
सियाल तेवढं नेऊ नको, आगाऊपणा करते. तर गाईज मॉर्निंगमध्येच मला चहा पोळी, काल पोळी केली होती तर चहा पोळी खायची मला लय एक्साइटमेंट होती आणि फायनली तो टाईम आला, मी खायला लागलो चहा पोळी आणि माझ्यासोबत मम्मी पण खाते. इकडे सिया म्हणते मला की माझा पण दाखव, मी पण खायला लागले ना तुमच्यासोबत. Hello guys, welcome, good morning and कसं काय गाईज, स्वागत आहे आपल्या एका मजेदार ब्लॉगमध्ये.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
जेव्हा पण पोळी असो तर मी पहिला रात्री नाही खाणार, माझ्या हिशाशी ठेवा म्हणणार मी, सकाळ संध्याकाळ चहा बरोबर खाणार, मला एवढं आवडते चहा पोळी. तर आता आमची दिवसाची सुरुवात झाली आणि पुढे काय काय होणार तुम्हाला बघायला मिळणार आहे मस्तपैकी. आणि आमचा विहान काय करायला इथं उड्यावर चढून काय बघायला रे, हां कसं बघते बघा इथून वर
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
कसं बघतोय काय आहे का पकडून. तर इकडं अनन्या आहे बसल्या, आता तिची सगळी कामं झाली, आता आम्ही शूट करणार आहे आणि विहानसोबत खेळत बसल्या. विहान पहिला अनन्याला पहिला मनी मनी करत येते.
बात तो सही है.
बघायला कसा वा वा
हे भगवान तेरी लीला अपरंपार है.
वा, मला पण
तुला खाऊ? हा
खा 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 चकल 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 त्याची भाषा अशी आहे.
समझ में नहीं, कंट्रोल.
आता नवीन शिकवायचं. हाय हाय म्हण, हाय विहान, आता हाय शिकायचं, आता टाटा झालं.
हाय बोल आता.
हा सर हाय असं कर
म्हण. लाजला.
अ, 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 लाजलं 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 इकडं
हाय कर, हाय.
हाय कर, हाय
अरे
रोज आते हैं इस उम्मीद पे आज.
अरे
लाजा लागलाय.
हाय तर बोल, हाय.
प्लीज एक गर्ल एक बिग लेडीज, म्हणजे मम्मी रेडी होऊन आले, आता शूट करणार आहे. ब्ल्यू ब्ल्यू साडी घातल्या. मग फिरायला जाणार आहे. वा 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 वा. सियाल तेवढं नेऊ नको, आगाऊपणा करते. हा सियाल अजिबात नाही, नाही नाही मज्जा नाही, खरी खरी.
नाही ना तर सगळीकडे नाही ते ठेव लवकर ठेव, ते मोल हे करेल.
आणि आता अतुल पण रेडी होतोय काय जायसाठी. ते आहे काय ते बघितलीस?
आता सकाळी आम्ही दोघींनी बघितलं.
बघितलं
पण नवीन आले असेल कोण घरातच असणार आहे, पण ते घावत नाही, कळत नाही असं होतंय. हे जास्तच चाललंय गुडू. तर अनन्याच्या कप्प्यात तिचे जीन्स गावत नाही, लय मोठा हे आहे. आम्हाला वाटायला सी आय डीमध्ये सांगू का पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या जाऊ काय कळत नाही.
ही डीमार्ट मधून घेतलेली आहे.
डी मार्टचे
एक रेड कलरची आहे, ती वर बॅगेत ठेवली आहे. ती एक कुठे गेली काय, कुठे गेली काय माहित.
मग गावन का नाही
आपण याला जायच्या अगोदर पासूनच ती दिसत नाहीये. आपण याला गेलो नव्हतो काय मध्ये, कुठे गेलतो आपण?
आपल्या सुखाचार्य?
हा, तिथं गेलो होतो फिरायला, तेव्हापासूनच दिसत नाही मला.
हां,
अरे देवा,
तू त्याच्या आधी बघितलेलीस? त्याच्या आधी बघितलं. मग ही कप्पा तर तू परवा दिवशीच नीट केलंस ना व्यवस्थित.
मग काय, ते पॅन्टसाठीच केलाय मी.
मग हे जे कपडे सगळे आहेत पण ते पॅन्ट गावन नाही आणि माझ्या कप्प्यात तर नाही आहेच ऑलरेडी. बघितलीस ना माझ्या कप्प्यात तू आता? मग
नाही, सगळ्या साड्या आहे.
तर हे काही जे आमचं एकदम जुनं आणि आमचे लहानपणाच्या आठवणीचं शोकेस आहे, त्यामुळं आम्ही ह्याला आज जरा पण म्हणजे विकलं नाही, कुठं दिलं नाही, कारण की हे आमची आठवण आहे लहानपणापासून. जे पहिल्या घरापासून, जे पहिलं आपण जुनं घर होतं तिथून हे आमच्यासोबत आहे आणि त्यामुळं आम्ही ह्याला सोडू शकत नाही. हे आमचे एक लई महत्त्वाचं आहे आमच्या लाईफमधला पार्ट.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
काय काय भूक लागत नाही, काय नाही.
काहीच ती जेवला नाही, जेवला नाही म्हणत्या.
मी म्हणते की आत्ता जेवून बसले आणि पॅन्ट गाव नाही म्हणजे.
मी मी नव्हती ती, ती मी थोडी होती.
मम्मी आले आणि मम्मीने काय आणले, खाऊ आणलंय काय तर लय. चला आता खाणार आहे आम्ही मस्तपैकी. काय खायला आणले? हे ऑइल कसलं आहे?
सरसो लोणच्याचं, लोणच्याचं
सरसो. अरे हे खायचं असते उलट. आणि बघा मस्तपैकी इडली सांबर घेऊन आले आणि चटणी
लोणच्याची डाळ,
आणि मेदू वडा.
आणि मेदूवडा आणि समोसा.
लोणच्याचं तेल.
हे आनंदाला लागते, तिला हे आवडत नाही तर तिला समोसा आणि आम्हा सगळ्यांना मेदूवडा आणि इडली आमच्यासाठी. तर बघा हे मस्तपैकी आता चला खातो आम्ही, भूक लागल्या का?
चॉकलेट चॉकलेट दे, कॅडबरी दे.
कुठं आहे चाटबरी?
हे आता हे खायचं पहिले.
आता हे खायचं काय?
ए, हातात दे पहिला,
नाही ते राहू द्या.
हा
नाही जत्रेला न्यायचं नाही मग याला नेऊ नका.
नाही जात नाही
हातात दे मग.
नाही नाही.
की आज काय हा प्लॅन नव्हता, पण आजीला खाऊ वाटत होती इडली, त्याच्यासाठी मग इडली स्पेशल आणली. मग आणताना मग सगळ्यांसाठीच आणली.
खातो गाईज, भूक लई लागली मला. तसं पण सकाळी मी चहा पोळी खाल्ली, त्यानंतर काही खाल्लो नाही. तर आता मला बरं झालं मम्मी त्याने पटकन आले आणि आणले, तर आता मी खातो आणि नंतर शूटला लागायचं आहे. आम्ही इडली आणल्या पण ह्या अतुल आणि मम्मीच्या डोक्यात आले की नारळ काय केळ्याच्या, सॉरी केळ्याच्या पानावर खायचं.
हां
अतुल काढायला केळ्याचं पान, तर आता कटिंग करून तयार जेव दाखवतो तुम्हाला इडली खाताना आम्ही <laughs> मजा येणार आहे लय. तर अतुलने व्यवस्थित केळ्याची पानं धुतली आणि मम्मीनं मस्तपैकी पुसून घेतल्यात. तर आता आम्ही बसणार आहे याच्यावर इडली सांबर खाणार.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
अजून इडली सांबर संपवायसाठी. <laughs> तर इकडे बघा तयारी सुरू आहे.
सिया
अजून अजून खाल्लं नाही पण कधी खाईल असं झाले. पण मम्मी म्हणले सगळं व्यवस्थित सजवणार, मग मस्तपैकी एक फोटो मारणार आणि मग खाणार.
थांब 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 असं
आणि आनंदासाठी समोसा, चटणी. तर सगळं आमचं सजावट झालेलं आहे. आता पोटाची सजावट करतो आणि खातो. लय भूक लागल्या. चला या तुम्ही पण खायला.
या तुम्ही पण खायला.
मस्तपैकी इडली सांबर आणि मेदूवडा.
आणि मेन म्हणजे काय, केळीच्या पानावर आहे.
हा मेन म्हणजे केळीच्या पानावर आता खातो. आणि सगळे आम्ही एकत्र बसलोय, असं भारी वाटतं की नाही. असं स्पेशल केळीची पाने घेतली नाहीत, दोन कट केल्यात, एक हक्क आणि मोठं जोडले आम्ही आणि त्याच्यावर डायरेक्ट आपापल्या लाईनीनं बसले. जसं तेलुगूमध्ये तिकडे कन्नड लोक ते बसतात तसं.
हा मस्त.
आता यांना रासकल्ला इडली खासकल्ला. तर आता आमचं शूट चालू होणार आहे आणि आम्ही आलो टेरेसवर. तर वर आमची शूटचे सीन आहेत ते आम्ही घेणार आहे. आणि तुम्ही बघितलं आता आम्ही खाल्लो आणि जस्ट रेडी झालो आणि आलो. तर आता मी आम्ही ही चादराची सावली घेतल्या, कारण की वर ऊन एकदम कडक मस्त आहे है ना. तर तिकडे गेलं तर डोळा असेल.
आज कडक आहे मीच मीच होते.
ही जी तर पहिल्यापासून आहे, तर माझ्या असेल. <laughs> तर चला, तर आम्ही आता शूट करतो आणि काय काय होते तुम्हाला कळेलच पुढं.
आणि आम्ही आज कुठं तर जाणार आहे.
अरे वा वा, अरे आजचा ब्लॉग तो मला वाटतं ब्लॉग उद्याचा होणार तो.
हा हम्म ठीक आहे.
हां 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 म्हणजे आज आम्ही जाणार आहे पण तो ब्लॉग स्पेशल होणार.
आज हा पण आज जे काय होईल ते तुम्हाला तेवढं दिसेल.
काय तर बघा आमचा ॲडन वरच बसला इथं. तू इथं बसलायस होय? आम्ही हुडकालो खाली तुला. दूध बीध दिलंय वाटीत. हे उन्हात बसलाय, बरं नाही म्हणून जरा शेकायला चांगलं. दोन चार दिवस बरं व्हायसाठी हो उन्हात किती आहे नाही यांच्यात पॉवर, आपोआप बरं होतं, त्यांना दवाखाना लागत नाही काय नाही. आणि मी तुम्हाला एक ह्याच्याविषयी माहिती पण देणार आहे. सो काय चला, तर वरचं आता शूट झाले आमचं, आता आम्ही जातो खाली.
एवढी थंडी आहे तरी माठातलं पाणी पाहिजे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
सो चला, तर तुम्हाला उद्याचा ब्लॉग लई स्पेशली येणार आहे, स्पेशली म्हणजे एकदम खतरनाक.
एकदम मज्जा मस्तीचा.
तर ते कुठं ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू, कारण की उद्याचा ब्लॉग आजपासून स्टार्ट होणार आहे. तर चला, सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आजच्या
आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. हां, आणि आजच्या
आजच्या व्लॉगमधला कुठला पोर्शन, कुठला पार्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि खाली तुम्हाला बेल आयकॉन दिसत असेल ती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे डेली अपडेट्स येत राहतील. आणि thank you so much for your love and support.
पाणी पी, दमल्याची पाणी पी, पी, पाणी.
<laughs>
एवढं कंटिन्यू बोलणं म्हणजे काय चेष्टा आहे का? वा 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 वा, मस्त मजा आली, मजा.
पुरस्कार काय?
पुरस्कार देतो तुला, दणदण पुरस्कार.
Bye bye.
असंच राहू द्या, बाय बाय.
<laughs>